या भजनाला काय म्हणावं, भजन कसं करावं, अगदी थोडक्यात बुवानी हे सांगितलेलं आहे. आणि फक्त बुवा वाट बघतात की मी काय करतोय तो, म्हणजे गोठणकर बुवा तुम्ही सुरुवात करा मग मी बोलतोय. पण कसा बघा, तुमका वाटतं ना आज काहीतरी काहीतरी भजन वेगळा झाला असं वाटत ना तुमका? लोके बुवा म्हणजे काय माहिती आहे ना सगळ्यांना? माका तर खूप भीती वाटतं त्या माणसाची, म्हणजे त्याका बघल्यावर त्या बुवांका आमच्या ना भीती वाटता की काय बोलत ह्या, म्हणजे सुचतच नाही माका तेवढा, कारण करडी नजर म्हणजे बघा, म्हणजे असं बसला तर निळू फुलेच बसलो म्हणजे विषयच नाही ते. हा म्हणजे भीतीच वाटा होय अशी सुरुवात. हा आता सुरुवात करते बघा, ते वाट बघता हो कधी काय करता, कळ काढता, आज कळ काढणार. कसा जास्त बोलणार नाही बुवांका, बोलायची पण तेवढी गरज नाही. आणि आम्ही दोघं तुमचा काय कनियो टाकलास झुजावलास, आम्ही दोघं देवगडचेच आहोत, बाजूबाजूच्याच गावातले आम्ही दोघ जण. पण शक्यतो जेवढं भजन आणि भजन आणि मनोरंजन याची सांगड घालता यायला पाहिजे. फक्त भजन के भजन ते चालणार नाही, फक्त मनोरंजन के मनोरंजन ते सुद्धा चालणार नाही. मग भजन आणि मनोरंजनाची, कारण कदम बुवा पांचाळ बुवा यांच्या वाऱ्या व्हायच्या. पांचाळ बुवा आमचे अतिशय शास्त्रीय संगीत रागधारी भजनाने सुरुवात करायची बघा, आणि कदम बुवा तेवढ्याच ताकदीने लोकांना खेळवून ठेवायचे हे भजन नाही का. म्हणून रात्र रात्रभर लोक थांबायची भजनाला. आता आमचं गजर झालं की कधी अगदी गजर होताना काय नाही बोलत, अगदी बघतले कितपर्यंत पेटतात आधी, हो कितपर्यंत पेटता बघतले, पेटत नाही मग आपल्याला गेलेला बरा, अशी विषय आहे. पण आज आपण ही महाराष्ट्र भूमी ही संतांची भूमी आहे नाही का, आणि ह्या संतांची भूमीत आम्ही जन्म घेतलाय, म्हणजे संतांचे आमच्यावर किती उपकार आहेत. मग ते उपकार जर फेडायचे असतील तर कसे फेडायचे? म्हणून सांगितलं की प्रत्येक वेळेला एखाद्या माणसाचा दोष धरून चालणार नाही, जर बदलायचं असेल तर संपूर्ण बदललं गेलं पाहिजे नाही का, म्हणून सांगितलं. कारण आता ह्या गोष्टी चालणार नाही असं भजनामध्ये सुद्धा भजन कमी, कारण भजन हे भगवंताच्या जवळ पोचण्याचं हे उत्तम मार्ग म्हणजे भजन. आता या ठिकाणी माता भगिनी सुद्धा आलेल्या आहेत, कारण जोपर्यंत ह्या माता भगिनी आता भजनाला कमीच झाले, तर कारण सुद्धा कालची बारी मी सांगितलं बुवा म्हणजे काढून घेतात माझ्याकडनं, कालची बारी बघितली अतिशय एवढा वाईट वाटला त्या बारीचा, म्हणजे अशी सुद्धा भजनं चालतायत आणि ह्या काळात एवढे चांगले बुवा असताना सुद्धा अशी भजनं चालतायत आणि एवढ्या थर्ड क्लास लेवलला भजन त्या दिवशी झालंय. मी बोलतो या कारण आम्ही एकनिष्ठतेने भजन करतोय. बुवा गेली पंचवीस तीस वर्ष बुवा या क्षेत्रामध्ये आहेत, उगाच ना अशी अवस्था झालेली आहे बघा. ह्यो चेहरो सोडा, पाठी बघा ना, म्हणजे अगदी आर्थर रोडवर सुद्धा दिलेला वाटतो.
गँग बदले म्हणजे आता माका वाईट बोलतच आहे, नाही तर तो माणूस बोलणार नाही. तो माणूस ह्याच बघा गोठणकर बुवा गप तर मी पण गप असणार, पण ह्यो माणूस तसो गप बसणार पण नाही. तो म्हणजे अगदी नाईलाज होणार त्याचं, काय करू काय करू काय करू, मग एकदा बॉम्ब फुटणार. पण ह्या अगदी एकदम फुटणारा नाही हा विषय. पण मर्यादा आज दोन्ही बुवा पाळणार, कारण पुरुषोत्तम राम, मर्यादा पुरुषोत्तम राम, आज आज उद्या त्यांचा आपला रामनवमी आहे आणि म्हणून त्या अनुषंगाने या ठिकाणी कार्यक्रम होणार आहेत. मनोरंजन होणार शंभर टक्के, त्याबद्दल वादच नाही, पण भजन सुद्धा महत्वाचं आहे. कारण बघा आता भजनाला वेगळं स्वरूप आलं असं म्हणतो आपण सगळ्यांना. ट्वेंटी ट्वेंटी आली, ट्वेंटी ट्वेंटी वाईट नाही आहे, ट्वेंटी ट्वेंटी वाईट नाही आहे, पण कशी करावी. कारण बघा ना, बोलणं ही एक कला आहे, बोलणं ही एक कला आहे, पण कसं बोलावं हे संस्कार आहेत बघा, नाही का? कसं बोला हे संस्कार, बोलणं ही कला आहे. बरेच जणांना कला अवगत असते पण संस्कार अवगत नसतात बघा. म्हणून सांगतोय काय बोलावं आणि कसं बोलावं हे सुद्धा प्रत्येकाने पाळलं पाहिजे. कारण भजनाच्या माध्यमातून मनोरंजन होणार, तुम्ही सुद्धा हसणार, आम्ही सुद्धा हसणार, आम्ही सगळं ह्या गोष्टीच करायला आलोय. मगाशी मगाशी सांगितलं की बुवा साला काढा, आता या माणसाची साला काढण्यासाठी काय राहवला सांगा बघा. फक्त साला काढण्यासारख्या काय असतात तर सांगा. त्याने माझी साला काढली तर माझ्यावर मुठभर अजून माझा, पण ह्याच्यावर नुसते सांगाडाच येतो फक्त बाहेर बघा. मग एवढं पुरे का अजून होया बस ना, एवढा पुरे. बुवानी सांगितलं मग ह्या बोलत आपला काय बुवा कसं एकमेकाक मान सन्मान देऊन दिलं काय खूप चांगले कार्यक्रम होतात. कारण मनोरंजनाचा मोठा भाग तुमच्याकडे आहे, मोठी मदार तुमच्यावर आहे, तेवढं तुमका करूचच लागतं आता, लक्षात ठेवा. या ठिकाणी श्रेयस टुकरुल आणि करण पाटील रामनवमीबद्दल गाणं बोला. नक्कीच या ठिकाणी आम्ही या सूचनेचा आदर करून या ठिकाणी रामनवमीचं गाणं नक्कीच म्हणणार. पण कुठल्याही गोष्टीला वेळ काळ मर्यादा असते बघा, आणि त्या वेळ काळ मर्यादेनुसार या ठिकाणी माझं सादरीकरण होणार आहे. ठीक आहे, रूपाचा अभंग, कारण अगोदर उशीर झालेला आहे. कारण आता मुंबईसारख्या ह्या वातावरणामध्ये मी तर सांगतो की आमच्या भांडूपमध्ये सकाळी संध्याकाळी सात वाजताच बोलावतले, सात वाजता यावं आणि कार्यक्रम चालू करा ना, कोण नसला तरी हरकत नाही. अरे पण आम्ही ज्यांच्यासाठी येणार, जे भजन रसिक आमका नको, भजन रसिक आमचो आठ वाजता कामावर निघतलो, साडेनऊ पर्यंत घराकडे येतलो, गेलो तर गेलो घराकडे, ते साडेनऊ पासून बसणार, तोपर्यंत दहा वाजता दांडेकार इले, ते इले आणि बंद. त्या दिवशीची बारी झाली विनोद चव्हाण बुवा आणि गुंडू चव्हाण बुवा, म्हणजे रूपावधी पण नाही झाली हो त्यांची, म्हणजे एकाचं भजन झालं आणि दुसऱ्याचे भजन पण नाही, एवढं खर्च करता मंडळ आणि असा काहीतरी होता आणि पुरी कार्यक्रम बंद पडतात. पण आज या ठिकाणी खूप मला बरा वाटता की आता उशिरा कार्यक्रम चालू होऊन सुद्धा अजून एकाची चावूल नाही. खरोखर एकदा सर्वांनी जोरदार टाळून या या ठिकाणी टाळ्या मारायच्या या मंडळासाठी, कारण बुवा एकजूट आहे, ह्या मंडळाची ताकद आहे ती बुवा एकजूट आहे, बरोबर ना? एकजूट कशी असावी, एकजूट कशी असावी तर त्या घड्याळासारखी असावी. एकजूट कशी असावी तर त्या घड्याळासारखी असावी. बघा घड्याळाचे काटे सुद्धा बघा, एक अगदी मोठा असतो, एक त्याच्यापेक्षा लहान असतो आणि एक त्याच्यापेक्षा लहान असतो. एक खूप वेगामध्ये पळतो, एक त्याच्यापेक्षा कमी वेगामध्ये पळतो, एक अजून त्याच्यापेक्षा कमी वेगामध्ये पळतो. पण एखाद्याचे बारा बाजूचे असले का सगळे काटे एकत्र येतात बघा. अशी या मंडळाची गत आहे आणि या मंडळाचा खरोखर या भगवंताने या मंडळाची प्रगती उत्तरोत्तर चांगली करू दे. कारण या ठिकाणी अनेक कार्यक्रम ठेवले जाऊ शकतात, पण सातत्याने डबलबारीचेच कार्यक्रम या ठिकाणी बुवा हे मंडळ आयोजित करत असतं बघा. गेल्या वर्षी संदीप पुजारी बुवा आणि किरण शिद्रू बुवा होते, त्याच्या अगोदर माझे विद्यार्थी श्यामचंद्र सावंत आणि गणेश जांभळे यांचे सुद्धा या ठिकाणी कार्यक्रम झाले बघा. म्हणून अशी संस्कृती टिकवणारं मंडळ आणि अशा मंडळांची या मुंबईसारख्या विभागाला गरज आहे बघा. म्हणून या मंडळाचे परत एकदा आभार मानतो आणि या ठिकाणी रूपाच्या अभंगाला सुरुवात करतोय. आमच्या नगरचे मामा श्री दयानंद सावंत शाखा प्रमुख, काल त्यांचा वाढदिवस होता. एक गाणं या ठिकाणी व्हायला पाहिजे नक्कीच. त्या ठिकाणी मी त्यांचं सुद्धा या ठिकाणी वाढदिवसानिमित्त, काल जरी वाढदिवस झाला तरी वाढदिवसानिमित्त त्यांना आमच्या भजन मंडळाच्या वतीने, आमच्या दोन्ही बुवांच्या वतीने त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांना उदंड आयुष्य आणि निरोगी आयु आयु लाभ लाभावं ही या भगवंताचरणी प्रार्थना करतोय. आणि त्यांच्यावर एक पर्सनल गाणं त्या ठिकाणी गजराच्या माध्यमातून म्हणेन, त्या रूपाचा अभंग आहे, कारण जास्त बोलत राहिला तर रटाळ होताला, पण नक्कीच गाणं तुमच्या या ठिकाणी म्हणण्याचा प्रयत्नच करणार. या ठिकाणी जसे जसे आता गर्दी होत जाते तसे तसे भजनी कलावंत या ठिकाणी हजर होत आहेत. त्यात आमचे परममित्र आणि या जोगेश्वरीचे सुप्रसिद्ध बुवा देवेंद्र इसवलकर या ठिकाणी आलेले आहेत. आमच्या दोन्ही बुवांच्या वतीने या ठिकाणी त्यांचं या ठिकाणी स्वागत करतोय आणि आभार व्यक्त करतोय. धन्यवाद. काय का उठ उठत हा तू उठलास तर हरकत नाही, हरकत नाही, त्यांका बस. तू काय बसलं म्हणून तू खाली एटम ना करतले त्यांची आता नाही. बस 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 या बा या ठिकाणी देवेंद्र या ना, ये ये. हॅलो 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 दादा, तबल्याचा थोडासा आवाज द्या ना.
सरे ग रे सा रे ग प ध प प सा ध सा ग रे सा ध प सा ध रे ध ध ध प ध प सा ध प ध प ग प रे ग ग रे सा ध सा. या वस्त्रासी विणतो कोणी एक सारखे नसती दोन्ही. या वस्त्रासी विणतो कोणी एक सारखे नसती दोन्ही. कुणा दिसले श्रीखंडात हात विणकराचे एक धागा सुखा. शंभर धागे दुखाचे जर काढिले वस्त्र मानवा तुझी आयुर्वाचे एक धागा सुखा. मन लागो रे लागो रे, मन लागो रे लागो रे, मन लागो रे लागो रे, मन लागो रे लागो रे मन लागो रे लागो रे मन लागो रे लागो रे माझे गुरु भजनी, मन लागो रे लागो रे माझे गुरु भजनी, मन लागो रे लागो रे माझे. आ, रूप पाहता पाहता लोचनी, रूप पाहता लोचनी लोचनी, रूप पाहता लोचनी लोचनी, सुख झाले हो साजनी साजनी, सुख झाले हो साजनी साजनी, सुख झाले हो साजनी. रूप पाहता लोचनी लोचनी, रूप पाहता लोचनी लोचनी, तो हा विठ्ठल विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल विठ्ठल बरवा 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 बरवा, तो हा विठ्ठल विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा. रूप पाहता लोचनी लोचनी, रूप पाहता लोचनी लोचनी, बहुधा सुकृताची जोडी, बहुधा सुकृताची जोडी, जोडी बहुधा सुकृताची जोडी. आ रे रे सा रे ग रे ग रे ग ध प ग प ध सा नि ध नि ध ध ध प रे ग सा रे ग सा ध रे सा. आ आ आ आ ग रे ग म रे ग सा सा रे ग ध प ध ध प रे ग सा रे सा ध रे. देव देव्हाऱ्यात नाही, देव नाही देवालय, देव देव्हाऱ्यात नाही, देव नाही देवालय. देव चोरून नेईल, देव चोरून नेईल, अशी कोणाची पुण्याई. देव देव्हाऱ्यात नाही, देव नाही देवालय. आ आ आ देहासी आला भाऊ, आ देहासी आला भाऊ, आम्ही आनंद आम्ही आनंद आम्ही आनंद देहासी आला भाऊ, देहासी आला भाऊ. आ आ संसार सुकृताची जोडी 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 म्हणून विठ्ठली आवडी, म्हणून विठ्ठली आवडी, आवडी आवडी म्हणून विठ्ठली आवडी. रूप पाहता लोचनी लोचनी, रूप पाहता लोचनी लोचनी. सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर. तोची गणाचा गणपती, तोची गणाचा गणपती, आधी मन देई आधी. ज्या सुखा ज्या सुखाचा, ज्या सुखा कारणे देव वेडावला, ज्या सुखा कारणे देव वेडावला.
येईयो परदेशी. आ आ आ.